तर चला मी आले सकाळी सकाळी मस्त फुलं घ्यायला, कारण की मला देवपूजा करायची. तर हे माझे फेवरेट फुलं आहे, हे फुलं घेऊन जाते. आणि आज वातावरण पण खूप मस्त दिसतंय, सकाळच्या वातावरणात घर पण खूप छान दिसतंय. मग म्हटलं चला घराचा पण एक फोटो काढून घ्यावा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्त फ्रेश वगैरे झाली, सगळं आवरले आणि आता मला चहा बनवायचा आहे माझ्यासाठी. तर चहासाठी मी गवती चहा आणते, घेऊन येते, कारण की आज मला थोडासा स्पेशल चहा बनवायचा आहे. मिनटं. तर मम्मीनी सकाळी सकाळी केसांना कलर केलाय. तुम्हाला जायचं होतं ना आज?
नाही म्हणली ना आता. नको बाई म्हणे, आता 3 दिवस शाळा बुडली, जाते शाळेत. दुखत पण आता काय करते.
अरे देवा, मला वाटलं जायचं आहे काय आज.
नाही ते तो काम आवरून घे मग ये.
तोपर्यंत ते येते. मग कधी उद्या जायचं का भेटायला का नाही?
कुठं जायचंच नाही आता.
नाही का? मला वाटलं मग उद्या जायचं का, शाळेत जायचं असेल त्यांना.
नाही.
अरे देवा, मम्मीला त्यांना जायचं होतं श्रुतीला भेटायला. तर पण काय श्रुती म्हणलं काय भेटायला नको येऊ. मम्मीचा वडापाव झाला,
वडापाव नाही झाला.
वडापाव झाला, वडापाव.
किती जरी म्हणली ती पण मी गेले असते, पण ती म्हणे अगं नको, थोडं दुखत आता नको येऊ.
अच्छा,
ते पाखरू पाय कसं हाणतं
ते पाखराची आणि ते खिडकीची मागच्या जन्माची दुश्मनी असं मला वाटतं.
त्या बाई हाणतं अगं, वर नाही हाणीत, खालीच हाणतं.
त्याच्यामध्ये तसं ते झाडं पाहतं आणि झाडाला हाणतं.
झाडाला कायचं ते खिडकीत तो दिसतो,
मग वर पण दिसत असेल ना, पण खाली त्याला बसायला जागा आहे.
बसायला जागा, वर बसायला जागा आहे का?
ओके.
ते दिसत कोणची माझी.
तर चला मी चालले गवती चहा आणायला, कारण की मला चहा बनवायचा आहे. तर आज मस्त स्पेशल चहा बनवला आहे मी माझ्यासाठी. स्पेशल म्हणजे त्याच्यामध्ये तुळशीचे पानं, गवती चहा, आलं सगळं काही टाकलंय. खूप दिवसापासून हा चहाच पिलेला नव्हता एवढं सगळं टाकून. मग आज बाहेर गेले, गवती चहा वगैरे दिसला, म्हटलं आज पिण्याची इच्छाच झाली माझी, सगळं होतं तर मग बनवलंय मस्त. तर मस्त याला उकळून देते आणि मग पिते.
चहा तर झाला पिऊन, एकदम मस्त चहा झाला होता. गवती चहा, तुळशीचे पानं वगैरे टाकून एकदम भारी लागला आयुर्वेदिक चहा. आणि आता मला स्वयंपाकाची तयारी करायची, तर मला आज बनवायचे दोडकं. त्यासाठी मी दोडके तर घेतले, आता यांना मस्त कापून घेते. मी आत्याला वावरात चहा घेऊन चालल्या, तिथपर्यंत जाऊस तर गार होईन तो.
जाऊ मग काय करू तरी.
आत्याला गारच चहा आवडतो. आमचे अहो बघा काय करताय. आज चक्क यांच्या हातामध्ये कॅमेरा आहे, माझ्या हातात नाही आहे. माझ्या हातात पण आहे, बट ते त्यांच्या पण हातात आहे आणि ते पण मस्त फोटो सेशन करताय. झालं का फोटो सेशन? आ असं काय पाहते? माझ्या संग नाही बोलत आहे, फोटो काढताय तर. आणि मी फोटो काढताना त्यांच्या संग जाऊन बोलत आहे. झालंय का फोटो काढून?
हा.
ओके. जेवण करायचं का?
मंदिरात जायचं.
ओके. कुठं गावात?
हम्म.
तर यांना मंदिरात जायचंय, पण बाईकच नाही घरी. पप्पा बाईक घेऊन कुठेतरी गेले, पप्पा आले की मग जाणार आहे. मग पायीच गेले असते. No no. हे बघा आत्या चहा घेऊन राहिल्या, मम्मी चहा घेऊन गेल्या वावरात त्यांना. झालं काय माहिती का, मम्मी इथंच आवाज येत होत्या आत्याला, आत्या आत्या आत्या. मग बाहेर येऊन पाहिलं तर आत्या वावरात चहा घेऊन तिथं गेल्या.
कसं आहे तिकडं?
तर हे चालले देवदर्शनाला गावामध्ये, हनुमान मंदिरामध्ये.
गेलो होतो ना सहज हम्म.
तर जेवण वगैरे झालं, कपडे वगैरे धुवून झाले आणि आता मला मम्मीचं फराळाचं बनवायचं आहे. तर त्यासाठी इथं मी भगर घेतली आहे. मी आता त्यांना भगरीचा भात बनवते. सकाळी ना मम्मी भगरीचे धिरडे बनवण्यासाठी भगर आणि साबुदाणा टाकत होते पाण्यामध्ये. त्यांना म्हणलं ते नका टाकू, भगरीचा भात बनवू आपण दुपारी. उपवास मम्मीला असतो आणि आम्हाला जे आवडतं ते आम्ही खायला बनवतो. मम्मीला ते धिरडे खायचे होते, म्हटलं धिरडे रात्री बनवू, आता भगरीचा भातच बनवू, कारण की मला भगरीचा भात खायचा होता, यांना पण खायचा होता तर पण आणि मला पण खायचा होता. आता धिरडे आम्ही रात्री बनवणार आहे. त्याच्या अगोदर हा एक पेरू आणला यांनी, तर तो पेरू कापते आणि पेरू खाऊन घेते. तर मला पेरू खायचा आहे, तर यांनी पेरू आणलेला होता, तर तो मी कापला आहे आणि माझ्या अगोदरच यांनी खाऊन घेतला, कारण की ते कॅमेरा पुढे यायला लाजू राहिले इकडे. नाही. तर हे बघा कॅमेरा पुढे नाही घेते, कॅमेऱ्यापासून लांब जात्या. त्यांना बोला ना पेरू खायला, तुम्ही पण या आमच्या घरी पेरू खायला.
छान आहे पेरू. संपले आता पेरू.
ते अरे तुमच्या पुढच्या वर्षी आले की मग तुम्हाला देऊ.
खरं संपले.
तर चला मस्त पेरू कापून घेते, भगरीचा भात पण बनवते आणि पेरू पण खाते.
परत काढून घ्यायची ना वावराची.
तर मस्त कापले, आता खायचे.
हा.
तुम्हाला घ्यायचा का?
नाही, आपण नाही खायचं.
बरं. अरे देवा, आत्यानी मस्त पेरू आणला आणि तो पण किडका निघाला. तर हे करताय जेवण आणि पहिल्यांदाच मला दिवाळीची करंजी खाताना दिसतंय. करंज्या खाल्ल्यापासून किती वेळा करंज्या खाल्ल्या?
खूप वेळा.
जाणे योग्य होय तेथे अशा राजभाजे सविस्तर सविस्तर सांगून ते गाणे. तर आत्ताच माझं पारायण वगैरे झालंय आणि आता मला शनकूर वगैरे करायचं आहे. तर चला शनकूर वगैरे करून घेते आणि मग मस्त फ्रेश होते. शेणकूर तर झालाय माझा करून आणि आधी एकदा त्यांना पाणी पाजते आणि मम्मी त्यांना जाऊन बघते की चहा प्यायचं आहे त्यांना की त्या जेव्हा घरी येतील तेव्हाच बनवू. हे बघा मम्मी त्या इथं कांदे नेंदू राहिल्या. इथं आले पण मम्मी त्यांना पाणी प्यायचं आहे, तर चला त्यांना पाणी घेऊन येते. इथं ना एक पक्षी, त्याची या काचेची काय दुश्मनी काय माहीत, टक टक वाजितो आणि माझा आवाज ऐकून तो पळून गेला. ह्याच्या बाहेरून असतो. एवढीशी पावडर पासून मस्त रेडी झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर म्हटलं चला अगोदर हे काय करताय बघून यावा. काय करताय हो?
टाइमपास.
ओ हो, तुम्ही टाइमपास नसते करत, काय करत होते? क्या किया आपने? तर यांनी मस्त या सगळ्या झाडांना पाणी टाकले. पाणी चेंज केलं का? काढलं कशात?
फेकून दिलं काढून.
इतक्यात पाणी चेंज केलं तुम्ही एवढं सगळं? Good boy. बघा हे मासे कसे वरती आले, फ्रेश फ्रेश पाणी भेटलं त्यांना पण. तर असंच चालू होतं त्यांचं काहीतरी. चला मी पण घेते स्वयंपाक करून. माझ्या फोनवर पडन पाणी. ते कशाला घेतलं होतं?
काय?
कुठं प्लास्टर केलं?
घराला.
आपण कशाला त्या लोकांना दिलं असतं राजस्थानी, तुमच्याकडूनच करून घेतलं असतं ना. उगाच त्यांना एवढे पैसे गेले. पप्पाला मला सांगितलं असतं, मी म्हटले असते ना पप्पाला, एक खरं नाही. तर अगोदर मी बाजरीच्या भाकरी बनवते, नंतर भाजी बनवते. मस्त टोमॅटोची भाजी बनवली इथं मी. बाजरीच्या भाकरी तर झालंय बनवून, आमचं झालंय बनवून, पण मम्मींचं उपवासाचं बाकी, तर त्यांच्यासाठी मला झिरकं बनवायचं आहे आणि भगरीच्या तिखट भाकरी बनवायच्या आहे. तर इथं मस्त झिरकं बनवलंय मम्मींसाठी आणि ह्या मिरच्या तळायच्या आहे त्याच्यासोबत खायला. आणि हे भगरीचं पीठ वगैरे मळून ठेवलंय, आता याच्या तिखट भाकरी बनवते. त्यासाठी मस्त पोळपट घेतलाय, हे कापड घेतलंय आणि इथं तवा ठेवलाय. तर हे बघा कापडावर मस्त भाकर बनवून घेते. तर तुम्ही बघितलं असेल मुली फुलं लावताना आमच्या यांनी मस्त फुल लावलंय, की कानाला लावलंय. कमून लावलं होते फुल?
झोपले की काय एवढे डोळे झाकून? हां, उघडले डोळे. हाय जागे. फुल का म्हणून लावलं? काय नाव आहे त्या फुलाचं सांगा ना. असं डोळे झाकून फोन बघताय का तुम्ही?